Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आकाश म्हणतो, बेटी बचाओ बेटी पढाओ. सविस्तर वृत्त असे की दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस पासून सालबर्डी येथून सुरू झालेली कावड यात्रा आजचा तेरावा दिवस. खांद्यावर कावड, मुखी शिवनाम घेत पायदळ जिथे वेळ मिळेल तिथे आराम करीत, ज्या भारतभूमीत मुलीला लक्ष्मी मानून त्याची पूजा अर्चना केली जाते, आज तिथेच मुली सुरक्षित नाहीत. म्हणून मुलींना न्याय मिळावा ही भावना मनात घेऊन श्री आकाश राठोड आपला सहकारी मित्र इंगोले यांनी सोबत घेऊन दीडशे किमी अंतर तो आपल्या ध्येयासाठी चालत येतो आणि अजून शंभर किमी अंतर पार करण्याचे आवाहन घेत आपल्या मायभूमीला तळेगाव देशमुख, तालुका दारव्हा पर्यंत हर हर महादेव ची गर्जना करीत बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश देत आपली कावड यात्रा सुरू ठरवतो. अशा ध्येयवेद्यांना मानाचा मुजरा. जागृत मारुती देवस्थान, धानोरा महाली, तालुका चांदूर रेल्वे येथे नेर तालुक्याचे भाजपा अध्यक्ष श्री निलेश भाऊ राठोड कारभारी यांनी त्यांचे स्वागत केले. Maharashtra Superfast News साठी तेवीचंद राठोड, नेर.